उपक्रमांची माहिती देत होतात आणि ज्या पद्धतीने आपलं कार्य सुरू आहे संस्थेचं, खरोखर आपल्याला हॅट्स ऑफ. कारण मी माझे मला हे शब्द शर्यत लावत असताना आपण आपलं आमचं हे शब्द तुम्ही आपलेसे केले आणि त्यामुळेच कदाचित इतकी वर्ष अव्याहतपणे आपण हे काम करू शकता आणि पुढे करत राहणार आहात. आपल्यासारखीच मंडळी या तरुणांचं प्रेरणास्थान असतात. कारण कोणाकडे पाहायचं तर अर्थातच अशा एका संस्थेकडे, अशा काही व्यक्तींकडे जिथे स्व बाजूला ठेवला गेलाय आणि असाच स्व बाजूला ठेवून मी माझ्या देशाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने अतिशय अभिमान वाटावा, ज्यांच्याकडे मान वर करून पाहिल्यानंतर डोळ्यातनं पाणी यावं, आनंदाश्रू यावेत आणि हात नकळत जोडले जावेत अशी व्यक्ती आज आपल्यामध्ये आहे. मकरंद जोशी यांनी फेसबुकवरती अतिशय सुंदर लेख त्यांच्याबद्दल लिहिला, प्रत्यक्षातले मोहन भार्गव. आपण सगळ्यांनी आशुतोष गोवारीकर यांचा स्वदेश हा चित्रपट पाहिला असेल. त्याच्यामध्ये शाहरुख खानजींनी जी भूमिका केली होती मोहन भार्गवची, की काहीतरी मी माझ्या देशासाठी करतो, पण ठरवून अमेरिकेसारख्या बोस्टनसारख्या शहरामध्ये राहून 5 वर्ष तिथे काढल्यानंतर जेव्हा सगळ्या सुखसोयी ह्या समोर हात जोडून उभ्या असताना तिथून परत यायचं आणि मी माझ्या मुंबईत पुण्यात सुद्धा नाही हं, मी माझ्या गावी जातो आणि तिथे मी काहीतरी काम करतो. या संस्थेचं जे कार्य आहे मी थोडक्यात परिचय करून देणारच आहे त्या संस्थेचा, पण ते कार्य वाचत असताना खरंच असं वाटत राहतं यांच्यासारख्या व्यक्ती समाजात आहेत म्हणूनच समाज जो काही उत्तम पद्धतीने चाललाय, ज्या पर्सेंटेजने चाललाय उत्तम रीतीने, त्या व्यक्ती याच आहेत. पुरस्कारप्राप्त संस्था आहे देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ देवरुख. एक एक शब्द ऐका, तुमच्या हातामध्ये पत्रिका असेलच, पण तरीसुद्धा देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ या शैक्षणिक संस्थेची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1927 या वर्षी देवरुख इथे झाली. रत्नागिरी आणि आजूबाजूच्या परिसरातील मुलांना शिक्षणाची संधी मिळावी हा संस्था स्थापनेमागील हेतू. स्वातंत्र्यपूर्व काळातील कोकणातील ही पहिलीच शिक्षण संस्था. संस्थेच्या निर्मितीमध्ये काकासाहेब पंडित, विनायकराव केतकर, दादासाहेब पित्रे, रावसाहेब कुलकर्णी आणि दादासाहेब मावळणकर जे लोकसभेचे पहिले सभापती होते त्यांचा सहभाग होता. किंबहुना हे सर्व संस्थापक सदस्य होते. राष्ट्र हा ईश्वर आणि राष्ट्रसेवा हीच ईश्वर सेवा हे संस्थेचं बोधवाक्य. देवरुख शिक्षण संस्थेच्या संकुलात अनेक विद्यालयं, महाविद्यालयं कार्यरत आहेत. या सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अचंबित करणारी आहे. यापैकी काही संस्थांचा परिचय. न्यू इंग्लिश स्कूल, स्थापना 1927, शाळा 5वी ते 10वी, 24 तुकड्या, 1547 विद्यार्थी.
काकासाहेब सप्रे सायन्स विज्ञान ज्युनियर कॉलेज स्थापना 1997, 219 विद्यार्थी. Athale Sapre Pitre arts science commerce college 1623 विद्यार्थी आणि Padhye English medium school nursery ते 12वी 540 विद्यार्थी. आज IB, CBSE असे सगळे इंटरनॅशनल बोर्ड्स जेव्हा आपल्यासमोर आहेत, अनेकांना, आमच्यासारख्या अनेकांना असं वाटतं की तिथे आपल्या मुलांनी जावं, पण देवरुखसारख्या ठिकाणी एका शाळेमध्ये या सगळ्या सुखसोयी जेवढ्या जेवढ्या देऊ शकतो त्या प्रमाणात देऊन आज एवढी पटसंख्या या शैक्षणिक संस्थेने केली आहे. याचबरोबर Pitre arts museum, Modak military आणि civil service academy, sports academy, Mumbai Nehru science सेंटरसारखे या संकुलामध्ये सुसज्ज सायन्स सेंटरची उभारणी संस्थेने केली आहे. रत्नागिरी संगमेश्वर परिसरातल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे म्हणून आवश्यक आहे ते ते या संकुलामध्ये आहे. आणि संस्थेचं नाव पुन्हा एकदा देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ, देवरुख. आणि ज्यांना मी म्हटलं की प्रत्यक्षातले मोहन भार्गव, अर्थात मकरंद जोशींनी त्यांना हे उपनाव दिलंय, तर श्री सदानंद मधुकर भागवत, अध्यक्ष, देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ, देवरुख. मकरंदजी मुलाखत घेणारच आहेत, पण त्यांचा थोडक्यात परिचय मी आत्ता करून देते, कारण यापुढे त्यांचा हा आपण गौरव करणार आहोत. श्री भागवत व्यवसायाने इंजिनियर, VJTIमधून 1987 साली मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी मिळवली. न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनमध्ये 10 वर्ष काम. 1997मध्ये आपल्या पूर्वनियोजित निर्णयानुसार अमेरिकेस रवाना, बोस्टनमध्ये 5 वर्ष काम. 2002मध्ये सामाजिक क्षेत्रात पूर्ण वेळ काम करण्यासाठी जन्मगावी देवरुखला परत. त्यानंतर देवरुख शिक्षण प्रसारक मंडळात अध्यक्ष म्हणून कार्यरत. आपल्या कार्यकाळात संस्थेच्या संकुलात त्यांनी अनेक नवनवीन उपक्रम सुरू केले. मुंबईच्या वरळी येथील सायन्स सेंटरच्या धर्तीवर त्यांनी सुजन सायन्स सेंटरची स्थापना, निर्मिती केली आणि त्यांचे विशेष उपक्रम आहेत दिव्यांगांसाठी शाळा, शहीद जवान स्मारक आणि परमवीर चक्र संग्रहालय, विदेशी भाषा केंद्र, मुलींचे वसतिगृह, दिव्यांगांसाठी वसतिगृहाचं काम सुरू आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती मंदिर, शाळांमध्ये शहीद स्मारके, धावण्याचा सिंथेटिक ट्रॅक, हॉस्पिटल हे प्रकल्प भविष्यामध्ये राबवण्यात येणार आहेत. अशा संस्थेसाठी आणि आपली संस्था मोठी व्हावी या विचाराने पुढे जाणाऱ्या भागवतांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि मी आजचे प्रमुख अतिथी डॉक्टर उदय निरगुडकर आणि अर्थातच संस्थेचे श्री वझे काका यांना विनंती करते, आपण सरांचा इथे सत्कार करावा आणि अर्थातच स्मृतिचिन्ह आणि जो चेक आहे तो त्यांना प्रदान करावा. मी त्या स्मृतिचिन्हावरील मजकूर आपल्यासमोर मांडते. राष्ट्र हा ईश्वर आणि राष्ट्रसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद घेऊन देवरुख येथील द्रष्ट्या मंडळींनी 1927 साली देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ या पहिल्या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. काळाशी सुसंगत राहत विविध अभ्यासक्रमांद्वारे समाजोद्धाराचं हे व्यापक कार्य अव्याहत सुरू ठेवणाऱ्या आपल्या संस्थेच्या कार्यगौरवार्थ सामाजिक संस्था पुरस्कार सादर प्रदान करण्यात येत आहे. यानंतर मी भागवत सरांना विनंती करते, सर कृपया आपण या सन्मानाला उत्तर द्यावं, आपलं मनोगत मांडावं.
आजच्या ह्या मन भारावून टाकणाऱ्या महाराष्ट्र सेवा संघाच्या पुरस्कार सोहळा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुप्रसिद्ध न्यूज अँकर आणि खरीखुरी समाजाची जाण असणारे आणि समाजाप्रती तळमळ असणारे डॉक्टर उदयजी निरगुडकर, या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी वझे, आमचे मित्र जयप्रकाशजी बर्वे, माझी जे मुलाखत घेणार आहेत आणि मला कदाचित कधीकधी कोड्यात टाकणार आहेत ते मकरंदजी जोशी, आमच्या संस्थेचे इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि मुलुंडमधली अतिशय चोखंदळ अशी सर्व मंडळी. एखादा पुरस्कार व्यक्तिशः मिळणं ही एक वेगळी गोष्ट असते आणि एखाद्या 100 वर्ष जुन्या संस्थेला तोच पुरस्कार मिळणं ही त्याहीपेक्षा आनंद आणि अभिमान, गौरव करणारी गोष्ट असते. हा पुरस्कार स्वीकारताना माझ्या मनामध्ये आमच्या संस्थेचे संस्थापक 1927 साली ज्यांनी संस्था स्थापन केली ते आदरणीय कैलासवासी काकासाहेब पंडित, त्यांच्यानंतर ते आत्तापर्यंत जे जे म्हणून संस्थेचे अध्यक्ष, कार्यवाह, उपाध्यक्ष झाले, ज्यांनी ज्यांनी म्हणून संस्थेला करोडो रुपयांची मदत केली त्या सर्वांप्रती कृतज्ञता आहे. आणि हा पुरस्कार मी या 100 वर्षाच्या अतिशय सत्शीलतेच्या, शुद्धतेच्या आणि चारित्र्याच्या, पराक्रमाच्या परंपरेला प्रदान करतो. संस्थेचा प्रतिनिधी म्हणून किंवा विद्यमान अध्यक्ष म्हणून मी हा पुरस्कार जरी स्वीकारण्याकरता स्टेजवर आलो असलो तरीसुद्धा या सर्वांच्या कामगिरीमुळे, त्यागामुळे, तळमळीमुळेच देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था मुळातच निर्माण झाली आणि वाढत गेली, फोफावत गेली. अशा संस्थेच्या पार्श्वभूमीवर काम करण्याची संधी मिळणं हा मी माझा वैयक्तिकसुद्धा गौरव समजतो आणि आपण या संस्थेला पुरस्कार देऊन अतिशय मान्यवर संस्थांना तुम्ही पूर्वी पुरस्कार दिलाय, डॉक्टर अनिल अवचटना दिलाय, डॉक्टर विकासजी आमटेंना दिलाय, गेल्यावेळी आनंदजी भागवतना दिलाय. भागवत म्हटलं उदयजी की जबाबदारी खूप येते आणि त्या जबाबदारीला साजेसं काम करणं ही त्याहीपेक्षा मोठी जबाबदारी असते. आणि या सर्व गोष्टी या आपल्या आयुष्यात घडत असताना अतिशय आनंदाचे क्षण आम्हा सर्वांना तुम्ही दिलेत, त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो आणि छोटंसं मनोगत इथेच संपवतो. धन्यवाद.